हा महिला व बालविकास विभागाची या ठिकाणी आपण तयारी करतोय. मुख्यसेविका अर्थात अंगणवाडी पर्यवेक्षिकेची तयारी करतो आहे आणि त्यामध्ये आज आपल्याला एक योजना अशी बघायची आहे जी योजना क्रांतिकारी ठरलेली आहे, जिच्यामुळे सध्याच्या सरकारला खूप मोठं बहुमत या ठिकाणी मिळालेलं आपण बघतोय. तुम्ही जर निवडणुकोत्तर विश्लेषण बघितले तर जे वेगवेगळे त्या ठिकाणी सत्ताधारी पार्टीने आपले हे वापरले होते, त्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांची टक्केवारी खूप जास्त या ठिकाणी वाढलेली आहे मतदानाची आणि हिचा फायदा या ठिकाणी झालेला दिसतोय. त्यामुळे ही योजना चर्चेत आहे आणि ही चर्चेत असणार आहे. 1500 रुपये आधी या ठिकाणी दर महिन्याला महिलांना भेटत होते, ते आता 2100 रुपये होणार आहेत आणि यामुळे या योजनेवर प्रश्न नक्कीच येणार आहे. आपल्याला ही योजना संपूर्ण समजून घ्यायची आहे. मुख्यसेविका संपूर्ण बॅच या ठिकाणी abhyas katta ऍप्लिकेशनवर अवेलेबल आहे. ऍप डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल हा नंबर आहे 9673708085 यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. बघा, पहिला मुद्दा याच्यासाठी एक हेल्पलाईन नंबर आहे 181, हा आपल्याला माहित असला पाहिजे, परीक्षेला सुद्धा येऊ शकतो. कशासाठी योजना सुरू केली? महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य, स्वातंत्र्य हा शब्द महत्वाचा आहे. आर्थिक स्वातंत्र्य, त्यांचं आरोग्य, त्यांचं पोषण याच्यामध्ये सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करणे, त्यांचं कुटुंबातलं स्थान वाढतंय, ते माझ्या स्वतःच्या खात्यावर पैसे येत आहेत, स्वतःचं एक कुठेतरी स्थान भक्कम होत आहे, त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यास 28 जून 2024 रोजी मान्यता देण्यात आली. ही तारीख आपल्यासाठी फार महत्वाची आहे. 28 जून 2024 ही तारीख आपल्यासाठी महत्वाची आहे. आणि इथे 21 ते 65 वयोगट म्हटलेला आहे, दर महिना 1500 रुपये भेटेल असं म्हटलेलं आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, डायरेक्ट महिलेच्या खात्यावरच पैसे जाणार, कोणाकडे येणार नाही, ग्रामसेवकाकडे, तलाट्याकडे, तहसीलदाराकडे अजिबात नाही. डायरेक्ट महिलेच्या खात्यावर सरकारचे पैसे त्या ठिकाणी वर्ग होणार. हा मुद्दा म्हणजे मध्ये गळती पैशाची होणार नाही, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. बघा, या योजनेमध्ये कोणती कागदपत्र आवश्यक होती ते जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की इथे सगळ्यात महत्वाचं आधार कार्ड, आधार कार्डनुसार नाव त्या ठिकाणी अर्जामध्ये भरायचं होतं. दुसरं अधिवास प्रमाणपत्र, ते जर नसेल तर महिलेचं रेशन कार्ड जे 15 वर्षापासून त्या महिलेकडे आहे, किंवा 15 वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र, किंवा जन्म प्रमाणपत्र, किंवा शाळा सोडल्याचा दाखला. म्हणजे थोडंसं खूप अटी जाचक होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेतली गेली. महिलेचा जन्म जर परराज्यातला असेल तर पतीचे 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड, म्हणजे दुसऱ्या राज्यात जरी जन्म असेल पण 15 वर्षापासून इथे राहतायत किंवा मतदान करतायत त्यांना लाभ होणार. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे या ठिकाणी गरजेचं होतं. सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे प्रश्न तयार होतो, किती? 2.5 लाखापेक्षा कमी. आता जर पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका असेल तर उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, त्यांचा बाबा कमीच आहे असं धरलं जाईल. शुभ्र शिधापत्रिका असेल, कोणतीही शिधापत्रिका नसेल तर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असले तर आता हे प्रमाणपत्र कोण देणार? तलाठी देणार.
त्या त्या गावातला, ओके, अधिकारी त्या ठिकाणी देणार. नवविवाहिता असेल ना त्यांच्या बाबतीत रेशन कार्डवर तिच्या नावाची नोंद जर नसेल तर विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहितेच्या पतीचं रेशन कार्ड हे सुद्धा या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. स्वतःचं नाव नाहीये पण विवाहाचं प्रमाणपत्र आहे तर मग तो पतीचं रेशन कार्ड ग्राह्य धरलं जाईल. बँकेचं खातं लागणार, जे आधारशी लिंक लागणार आणि हमीपत्र लागणार महिलेचं आणि फोटो एक लागणार. एवढे कागदपत्र या ठिकाणी आवश्यक होते. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे तुम्हाला माहीत असले पाहिजे. हेल्पलाईन नंबर 181 माहीत असला पाहिजे. 28 जून 2024चा हा शासन निर्णय जो आहे तो काय म्हणतोय, त्याने एक आकडेवारी या ठिकाणी मांडलेली आहे की जी सगळ्यात महत्वाचं ॲनिमिया, 50% पेक्षा जास्त राज्यामधील महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण आहे, म्हणजे रक्ताचं प्रमाण कमी आहे, हेमोग्लोबिनचं कुठेतरी कमतरता आहे जी पाहिजे त्या तुलनेत नाहीये. राज्यातलं जे श्रमबल पाहणी आहे त्यानुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59% आहे आणि स्त्रियांची फक्त 28% आहे, म्हणजे स्त्रियांना पुरुषांच्या तुलनेमध्ये रोजगार फार कमी भेटतोय. हे मुद्दे महत्वाचे. आणि मग त्याच्यातून या ठिकाणी ही योजना उदयाला येते आहे. महिलांचं आरोग्य, पोषण, आर्थिक स्वावलंबन, बघा बरं, हे अत्यंत महत्वाचे मुद्दे आहे. श्रम सहभाग वाढवायचा आहे त्यांचा, तो कमी आहे, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर त्याचा परिणाम होतो आहे आणि म्हणून या ठिकाणी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याचे उद्देश रोजगार निर्मितीला चालना मिळावी मुलींच्या, महिलांच्या. दुसरं त्यांचं सामाजिक आर्थिक पुनर्वसन करणे. बघा हे उद्दिष्ट फार महत्वाचे आहे, प्रत्येक उद्दिष्ट महत्वाचे आहे. आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातल्या महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना आणि मुलींना सशक्तीकरणाला चालना देणे, त्यांच्या महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे. बघा मुलं जे आहेत त्यांचं आरोग्य आणि त्यांचं पोषण, जे महिला आहे आणि त्याच्यावर अवलंबून मुलं आहेत दोघांचंही, म्हणजे आपल्यासाठी आपलं जे अंगणवाडी पर्यवेक्षिका नावाचा आपला परीक्षेचा हा जो सिलेबस आहे त्याच्याशी ही योजना किती निगडीत आहे तेही तुमच्या लक्षात येईल. आता मग योजनेचं स्वरूप काय, तर सरळ सरळ पात्र महिला आहे तिच्या आधार कार्डला लिंक असलेल्या खात्यावर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक अकाउंट जे आहे त्याच्यावर 1500 रुपये येतील. ओके, हा मात्र तीच महिला जर केंद्र किंवा राज्याची एखाद्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर 1500 असेल तर मग भेटणार नाही, त्याच्या फरका इतकी रक्कम भेटेल. 1000 रुपयाचा लाभ घेते मग 500 रुपये भेटेल. लाभार्थीचं वयोगट या ठिकाणी 21 ते 60 वर्ष, ती विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा निराधार महिला या ठिकाणी लागेल. ओके, मुद्दा महत्वाचा आहे. बघा आपण abhyas katta ऍप्लिकेशनवर अंगणवाडी पर्यवेक्षिकेची टेस्ट सिरीज सुद्धा आणलेली आहे. 10 टेस्ट पेपर अपलोड केलेले आहेत. फुल जो सिलेबस आहे नवीन TCS पॅटर्ननुसार तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन टेस्ट पेपर घेऊ शकतात, त्याच्या PDF download करू शकतात, प्रिंटही काढता येईल तुम्हाला वाटली तर. पुढे बॅच आहे, फुल बॅच आणि तांत्रिक बॅच, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, कुपन कोड OFF50 आहे, तोही तुम्ही यूज करू शकतात, माफक शुल्कात बॅचला जॉईन होऊ शकतात. आता कागदपत्राचं आपण बोललो, कागदपत्र जे आहे त्यावर आपण बोललो. लाभार्थ्याची निवड जी आहे कशी होणार बघा, लाभार्थी कशी निवडली जाणार ती प्रोसेस थोडीशी समजून घेणं गरजेची आहे.
लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, बघा एकतर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा या ठिकाणी करायचे आहे, ऑनलाईन प्रमाणित करायचा आहे आणि मग तो अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. ओके, सक्षम अधिकाऱ्यांचं या ठिकाणी नियंत्रण असणार आहे. बघा म्हणजे तुमचं अंगणवाडी सेविकांचं असेल, पर्यवेक्षिकेचं, मुख्य सेविकांचं किती महत्वाचं काम आहे या ठिकाणी ते लक्षात घ्या. आणि मग या ठिकाणी दोन गोष्टी, एक ग्रामीण भाग आणि एक नागरिक भाग. आता या ठिकाणी जर बघितलं ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका आहे, पर्यवेक्षिका आहे, नागरी भागामध्ये मुख्य सेविका आहे. आता तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ग्रामीण भागात शब्द वापरला जातो आणि मुख्य सेविका शहरी भागात वापरला जातो, तो लक्षात घ्या. आता सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर कोण करेल? संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी. अंतिम मंजुरी देण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जी समिती का ती या ठिकाणी सक्षम अधिकारी, कलेक्टरच्या अध्यक्षतेखालील समिती फायनल त्या ठिकाणी येस नो येस नो हा ते करणार आहे. जे CDPO आहेत ते त्या ठिकाणी त्यांच्याकडे पाठवणार आहेत, मधली पडताळणी ते करणार आहेत, ते लक्षात घ्या. आणि फायनल नियंत्रण जे आहे राज्याचं, आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे या योजनेसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. बघा बरं का, नियंत्रण अधिकारी कोण आहेत. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी असणार आहेत. नियंत्रण अधिकारी कोण आणि सहनियंत्रण अधिकारी कोण या योजनेचे राज्यस्तरीय ते आम्हाला कळतं आहे. प्रक्रिया काय आहे, ऑनलाईन हे अर्ज भरले जाऊ शकतात, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. पात्र महिला ऑनलाईन अर्ज करू शकते. ओके, आणि ऑनलाईन नसेल तर मग जवळ जे काही तुमचं CDPO office असेल, अंगणवाडी केंद्र असेल तिथे जाऊन सुद्धा यांना किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, वार्डमध्ये जाऊन या ठिकाणी हे फॉर्म भरता येतील. पुढे ऑनलाईन हे केलं जातं आहे, त्याची पोचपावती यांना भेटणार आहे, विनामूल्य असणार आहे, कोणती फीस नसणार आहे, अर्ज भरायला कोणती फीस नसणार आहे, eKYC करता येणार आहे. त्याच्यानंतर कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र, स्वतःचं आधार कार्ड या ठिकाणी लागेल, तात्पुरती यादी आहे, आक्षेपांची पावती आहे, अंतिम यादीचं प्रकाशन आहे, या गोष्टी घडतील. पुढे वितरण त्यांच्या खात्यावर होईल, योजनेची प्रसिद्धी वगैरे त्या ठिकाणी मॅक्झिमम देण्याचा प्रयत्न होईल. आता इथे राज्य स्तरावर कोणती समिती असणार बघा, तुम्हाला दोन तीन समिती, राज्यस्तर, जिल्हास्तर आणि तालुका स्तर. राज्य स्तरावरची समिती आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली आहे. याच्यामध्ये आयुक्त एकात्मिक बालविकास सेवेचे हे सदस्य असणार आहे. सर्व झेडपीचे CEO यामध्ये सदस्य आहेत. सहसचिव जे आहे नागरिक विकास नगर विकास विभागाचे ते सदस्य आहेत. सर्व विभागीय उपायुक्त महिला बालविकासचे ते सदस्य आहेत. त्याच्यानंतर सर्व उपायुक्त विकास ग्रामविकासचे ते सदस्य आहेत. संचालक नगरपालिकेचे ते सदस्य आहेत आणि उपायुक्त जे आहे महिला बालविकास आयुक्तालय पुण्याचे हे सदस्य सचिव आहेत. राज्यस्तरीय कमिटी आम्हाला माहीत असली पाहिजे. आता याच्यात काही सुधारणा केल्या, काय सुधारणा केल्या ते लक्षात घ्या. 28/6 योजना आली.
पुढे मग जिल्हास्तरीय काही समित्या वगैरे त्यांच्यामध्ये बदल करण्याचं या ठिकाणी हे होतं. काही कागदपत्रांमध्ये सुद्धा बदल केले. काय बदल केले, एक सुधारणा याच्यात झाली आहे बघा. पहिलं जे होतं 28/6 ही योजना सुरू झाली तेव्हा लाभार्थीमध्ये 21 ते 60 वर्ष वयोगट होतं, इथे 60 वरून 65 केलं. बघा सगळ्यात महत्वाची सुधारणा. इथे विधवा, घटस्फोटित, विवाहित, परित्यक्त्या या होत्या, त्याच्यात इथे बरोबर विवाहित आहे, विधवा आहे, घटस्फोटित आहे, परित्यक्त्या आहे, निराधार महिला आहे आणि त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, जर अविवाहित महिला आहे तिचं वय जर आहे 21+ तर तिला सुद्धा या ठिकाणी या योजनेची रक्कम भेटणार आहे. म्हणजे एखादी विद्यार्थिनी समजा ती स्पर्धा परीक्षेची तयारी करते, नाही लग्न झालंय तिचं, 21 वर्ष प्लस झाले, तिला या योजनेचा लाभ भेटणार आहे. बघा तुम्ही किती याचा फायदा होऊ शकतो आणि ते आपल्याला निवडणुकांमध्ये सुद्धा त्या गोष्टी दिसलेल्या आहेत. आता पात्रता जी होती त्यामध्ये ती एक सदस्य त्या ठिकाणी त्यांनी वाढवली, अविवाहित 21 60 21 65 केलं या ठिकाणी. अपात्रतेबाबत जे होतं म्हणजे जे काही सरकारी नोकरीमध्ये आहे त्यांना या ठिकाणी अपात्र केलं जाईल किंवा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर ते सुद्धा अपात्र केलं जाईल असं म्हटलेलं होतं. मात्र इथे बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी असेल, स्वयंसेवी कामगार असेल किंवा कंत्राटी कर्मचारी असेल, त्यांचा 2.5 लाखापेक्षा जास्त जरी उत्पन्न, 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर ते मात्र पात्र आहेत. म्हणजे ते असे कंत्राटी वगैरे काही असेल तर तो मुद्दा होता एक. 1500 पेक्षा जास्त लाभ रकमेचा लाभ घेत असेल. बघा हे सेम आहे, इथे काही प्रॉब्लेम यांनी नाही केला. त्याच्यानंतर इथे जे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमिनीची अट होती का ती वगळली इथे या नवीन याच्यामध्ये. कारण ग्रामीण भागात तुम्ही बघितलं 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे पण ती गरीबच असतात, ती अट या ठिकाणी वगळलेली आहे, ते एक लक्षात घ्या. हे आदिवास बाबत जे आहे ते जर नसेल तर मग ती 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड वगैरे, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्यास दाखला, जन्म दाखला ते सुद्धा चालेल. ती एक इथे शिथिलता या ठिकाणी यांनी दिली आहे. म्हणजे जास्तीत जास्त महिलांना लाभ कसा भेटेल हे इथे बघितलं गेलं. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. पुढे जे कागदपत्र आहेत 2.5 लाखापर्यंतचं ते नसेल तर मग पिवळं केसरी रेशन कार्ड त्यांना या ठिकाणी सूट देण्यात आली. हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी या सुधारणेमध्ये केलेला होता. आता जिल्हा स्तरावर पालकमंत्री अध्यक्ष होते, जिल्ह्याचे मंत्री सह अध्यक्ष होते आणि मुख्य कार्यकारी अधिकारी हे सदस्य, पोलीस अधीक्षक सदस्य, जिल्हा सह आयुक्त नगर प्रशासन सदस्य हे या ठिकाणी होते. पुढे आपण जातोय यांची मग या समितीची कामं काय होते, सहनियंत्रित नियंत्रण असेल, आढावा घेणं असेल, त्या ठिकाणी ते सगळं सादर करणं असेल. तालुका स्तरावर अशासकीय सदस्य अध्यक्ष असणार होते. बघा अशासकीय सदस्य मग शासकीय नाही, अधिकारी नसणार, एखादा पदाधिकारी पॉलिटिकल तो या ठिकाणी अध्यक्ष असणार, मुख्याधिकारी सदस्य असणार. बघा यांनी म्हणजे पॉवर पॉलिटिकल लोकांकडे जास्त दिलेली होती. गट विकास अधिकारी सदस्य असणार, म्हणजे सरकारी लोक फक्त सदस्य आहेत, अध्यक्ष मात्र अशासकीय असणार आहे.
ओके, हे मुद्दे महत्वाचे, याच्या मागचे थोडेसे अर्थही तुम्ही लक्षात घेऊ शकतात. तहसीलदार आहे ते सुद्धा सदस्य सचिव असतील, 2 अशासकीय सदस्य असतील आणि इतर अधिकारी CDP वगैरे ते या ठिकाणी सदस्य असतील. म्हणजे 3 अशासकीय सदस्य, त्यामधलाच एक अध्यक्ष आणि इतर 2 त्यांची निवड जिल्ह्याचे पालकमंत्री करणार. या तालुक्यामध्ये कोण असणार ते पालकमंत्र्यांना पॉवर. ओके, कंट्रोलिंग कोणाच्या हातात आहे तेही लक्षात घ्या. आता दरमहा याच्यावर बैठक होणार, त्या ठिकाणी आढावा घेतला जाणार. तो एक मुद्दा होता. अंमलबजावणी या ठिकाणी करायची होती, त्याच्यासाठी एक निश्चित असा कार्यकाळ यांनी गठीत केला होता, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि मग आता इथे आणखी एक बदल यांनी केला होता की तालुकास्तरीय जशा समिती आहे तशा वार्ड स्तरीय समित्या, म्हणजे शहरामध्ये सुद्धा ही योजना राबवली गेली. तो एक पुढचा मुद्दा यांनी या ठिकाणी केला होता, तोही आपल्याला माहीत असला पाहिजे. कुटुंबाची व्याख्या यांनी केली होती. कुटुंबामध्ये पती येतो, पत्नी आणि त्याची अविवाहित मुलं मुली हे सगळे कुटुंबामध्ये येतात. ओके, तेही माहीत असलं पाहिजे. रेशन कार्ड बद्दल थोडीशी शिथिलता जी आहे ती या ठिकाणी दिलेली आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. नवीन बदल ही PDF मी तुम्हाला देणारच आहे, PDF तुम्हाला वाचायची आहे. त्याच्यावर आधी मी एक लेक्चर घेतलं, ते शॉर्ट होतं, हे जरा डिटेलमध्ये आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला ही जी बॅच आहे मुख्य सेविकेची फुल बॅच, या बॅचमध्ये abhyas katta ॲपवर ही PDF भेटणार आहे. तांत्रिकची बॅच आहे, इथे सुद्धा तुम्हाला ही PDF भेटणार आहे. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आणि याच्या पुढचे तांत्रिकचे सेशन सगळे बॅचमध्ये अपलोड होत राहतील, काही लाईव्ह काही रेकॉर्डेड. धन्यवाद.